तर ठाकरे बंधूंचा हा विजय मेळावा. आणि या संदर्भात आणखी पुढे महत्त्वाची बातमी ती म्हणजे मराठी बोलण्यास विरोध केल्यानं केडियांचं ऑफिस फोडले. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर, काय नेमके तपशील त्यांच्याकडे जाणून घेऊया. सीमा, केडियांचं ऑफिस फोडलेले आहे, तोडफोड करणारे पोलिसांच्या ताब्यात असल्याचं कळतंय, काय नेमके तपशील आहेत?
नक्कीच अनुपमा, सध्या हिंदी सक्तीवरून महाराष्ट्रामध्ये वाद पेटलेला असताना असं असताना या संपूर्ण परिस्थितीची माहिती असताना सुद्धा सुशील केडिया यांनी काल जे एक्सवरती पोस्ट केलेलं होतं त्यांच्या या पोस्टमुळे खरं तर मराठी माणसाच्या भावना ज्या आहेत त्या दुखावलेल्या होत्या. सध्या मी वरळीमध्ये आहे जिथे केडिया यांचे एक ऑफिस आहे, त्या ठिकाणी मनसैनिकांनी नारळ फेकून त्यांचं ऑफिसवरती जो आहे तो निषेध व्यक्त केलेला आहे. या दृश्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात या ऑफिसवरती नारळ फेकण्यात आलेला आहे, कारण केडिया यांनी काल जी एक्स पोस्ट केलेली होती त्यामध्ये raj thackeray यांना उद्देशून त्यांना टॅग करून खरं तर सांगितलेलं होतं की मी गेल्या तीस वर्षापासून मुंबईमध्ये राहतो, महाराष्ट्रामध्ये राहतो, मात्र मला अजूनही मराठी कळत नाही आणि जोपर्यंत तुमच्यासारखे लोक नाटक करतात तोपर्यंत मी काही मराठी शिकणार नाही असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यानंतर अर्थात सत्ताधारी पक्षाने सुद्धा त्यांच्या या वक्तव्याचा निषेध केलेला होता. मात्र त्यानंतर हा वाद जो आहे तो पेटलेला आहे.